Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता vita शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, vita. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर. भारतीय आयुर्विमा महामंडळाचे विट्यातील chief life insurance organiser doctor Shashikant Patankar यांचा मोठा सन्मान झालाय. गेल्या मार्चमध्ये डॉक्टर पाटणकर यांनी आपल्या टीमच्या माध्यमातून दर्जेदार कामगिरी केल्याने त्यांचा गौरव करण्यात आलाय. डॉक्टर पाटणकर यांचा सत्कार करण्यासाठी भारतीय आयुर्विमा महामंडळाचे अखिल भारतीय कार्यकारी निदेशक प्रतापचंद्र पाईकराय स्वतः उपस्थित राहिलेत. प्रतापचंद्र पाईकराय यांच्यासारख्या उच्चपदस्थ अधिकारी विट्यात आल्याने या कार्यक्रमाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विट्यातील ईस्ट इन हॉटेलमध्ये हा आगळा वेगळा आणि दिमाखदार सोहळा संपन्न झालाय.
भारतीय आयुर्विमा महामंडळाचे vita शाखेतील आघाडीचे chief life insurance organiser doctor Shashikant V Patankar यांच्यासह त्यांच्या सर्वोदय टीमने उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर शशिकांत व्ही पाटणकर हे भारतीय आयुर्विमा महामंडळाचे पश्चिम क्षेत्रातील एक आघाडीचे नाव आहे. गेल्या मार्चमध्ये त्यांनी त्यांच्या टीम सर्वोदयतर्फे शंभर टक्के कार्यप्रवणता सिद्ध केल्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ व कंपनीच्या पुढील ध्येयधोरणाच्या उद्देशाने आयुर्विमा महामंडळाने विट्यातील हॉटेल ईस्टिन इझीमध्ये एक बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये डॉक्टर पाटणकर यांचा सत्कार करण्यासाठी भारतीय आयुर्विमा महामंडळाचे अखिल भारतीय कार्यकारी निदेशक प्रतापचंद्र पाईकराय हे स्वतः उपस्थित राहिल्याने या बैठकीची मोठी चर्चा होत आहे. अशातच डॉक्टर पाटणकर यांचा मोठा सन्मान झाल्याने ही बैठक जणू एका सोहळ्यातच बदलून गेली. विमा क्षेत्रामध्ये अशा प्रकारचा सन्मान अत्यंत दुर्मिळ समजला जातो, तर अखंड महाराष्ट्रात अशा बैठकीसाठी इतक्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्याची घटना ही प्रथमच घडल्याचे पाहायला मिळते. यावेळी कार्यकारी निदेशक पाईकराय यांच्यासह पश्चिम क्षेत्राचे क्षेत्रीय प्रबंधक विपिनन अंशुमन सिन्हा तसेच सातारा विभागाचे वरिष्ठ मंडल प्रबंधक रमेश शंकर राठोडकर आणि सहाय्यक विभागीय प्रबंधक समीर परुळेकर यांनी मार्गदर्शन केले. तर या प्रसंगी डॉक्टर शशिकांत पाटणकर यांचा कार्यकारी निदेशक प्रतापचंद्र पाईकराय यांच्या हस्ते खास सन्मान करण्यात आला. तसेच डॉक्टर प्रतिभा पाटणकर यांनाही विशेष उल्लेखनीय कामगिरी आणि एम डी आर टीचा बहुमान मिळाल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर टीम सर्वोदयमधील सर्व धडाडीच्या विमा प्रतिनिधींचाही यावेळी सन्मान करण्यात आला. तर डॉक्टर पाटणकर यांच्यासह त्यांच्या टीममधील तेरा विमा प्रतिनिधींनी स्वयंस्फूर्तीने जागतिक दर्जाचा एम डी आर टी बहुमान प्राप्त करण्याचा विडा उचलला. तर अन्य नऊ प्रतिनिधींनी half M D R T पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. तर यावर्षी किमान दहा करोड प्रथम हप्ता संकलित करून पश्चिम क्षेत्रामध्ये आघाडीच्या टॉप फाईव्ह यादीमध्ये टीम सर्वोदयचे स्थान निश्चित करण्याचा मानस डॉक्टर शशिकांत पाटणकर यांनी या निमित्ताने व्यक्त केला. तर डॉक्टर पाटणकर यांचा सन्मान झाल्याने परिसरातून त्यांचे भरभरून कौतुक होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनासाठी डेप्युटी मॅनेजर पुरोहित, vita प्रबंधक सरगर आणि vita उच्च सहाय्यक संतोष गावडे यांनी विशेष योगदान दिले आहे. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी नाईक यांनी केले.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स vita. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.